हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर शुभ दुपार सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, भरपूर दिवसांनी आपली भेट होत आहे आता. तर हा दिवस आहे लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशीचा. जसं की मी शेवटचा लक्ष्मीपूजनचा जो व्लॉग टाकला होता त्यात तुम्हाला सांगितलंच होतं की आता आठवडाभर व्लॉग येणार नाहीत, कारण थोडं बाहेरगावी निघालेली होती मी. तर हा त्याच दिवशीचा व्लॉग आहे, लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशीचा. तर दुपारची वेळ आहे, सकाळी थोडं आवरायला वगैरे वेळच झाला होता, कारण सणाचा दुसरा दिवस म्हटलं की सगळ्या गोष्टी ठेवठेव करायला आपल्याला थोडा वेळच लागतो. तर दुपारी सगळे कपडे वगैरे जे काही आम्हाला packing वगैरे करायची होती जायची, तेच सगळं करायला घेतलं होतं. कारण आता एवढे दिवस तर सगळ्या ग दिवाळीच्या कामांमध्ये ह्या सगळ्या गोष्टीला वेळच नव्हता मिळाला मला. तर त्यासाठी मग आता कपडे वगैरे मी काही प्रेस वगैरे केलेले नाही, तर सगळे असेच भरत आहे. तिथे लागले लागले तेवढे प्रेस करून घेणार मी आता, कारण वेळ कमी आहे आणि कामं जास्त आहे असं काहीसं आहे थोडंसं.
आणि
प्रवास म्हटला की भरपूर गोष्टी अशा आठवण करू करू भराव्या लागतात, तर तेच सगळं माझं सुरू आहे. आणि आमचा चोवीस तासाचा रन असणार आहे, त्यामुळे तर भरपूर अशा गोष्टी सोबत कॅरी कराव्या लागणार आहे. तर तेच सगळं आठवून मी सगळं भरत होती. आणि रेल्वेचा प्रवास आहे आमचा, तर त्यामुळे मग मी ना सगळी packing वगैरे झाल्यानंतर टिफिन वगैरे बनवायला घेतला. तर आलूची भाजी केली होती, थोडी सुकी शेंगदाणे लसणची चटणी वगैरे केली होती, परत सुकं बेसन केलं होतं मी. आणि ही सगळी packing मी केलेली आहे, कारण रेल्वेचा प्रवास म्हटला आणि चोवीस तास तर भरपूरशा गोष्टी जवळ ठेवाव्या लागतात, कारण बाहेरचंही किती खाणार आहे आपण. तर चला, सगळं थंड वगैरे करून मी पॅक करून घेतलं होतं डब्यांमध्ये आणि आता आम्ही निघालेलो आहोत जाण्याकरिता. तर आता रेल्वे स्टेशनवर पोहोचलो होतो आम्ही आणि इथे बघा मम्मीही आलेली आहे. तर ती हिंगणघाटवरून डायरेक्टच इथे आलेली होती स्टेशनवर, तर तीही येत आहे आमच्यासोबत. तर सायंकाळी सहा वाजता जेव्हा आम्ही चेक केलं ना, तेव्हा अगदी राईट टाईम दाखवत होती आमची ट्रेन. मात्र इथे आल्यानंतर आम्हाला माहीत पडलं तास आमची ट्रेन ना लेट चालत होती.
की सात
घरी निघण्याच्या धावपळीमध्ये सहाच्या नंतर मग आम्ही चेकच नव्हतं केलं. तर मग सात तास तर तिथे काढणे शक्य नव्हतं, कारण आमची रात्री नऊची ट्रेन होती आणि आता ती डायरेक्ट सकाळी चार वाजताची झालेली होती.
त्यामुळे मग ना इकडे मामीकडे गोधनीला आलो होतो आम्ही, कारण स्टेशनपासनं थोडं मामीचं घर जवळ पडतं, माझं थोडं लांब पडतं आणि सात तास तिथे स्टेशनवर काढणं काही शक्य नव्हतं. आणि जर मी घरी वाडीलाही गेली होती तर रात्री थोडा येण्याचा प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे मग आम्ही मामीकडेच आलो होतो, कारण हेही सगळे आता मार्कंड्याला गेले होते, दिवसभर नव्हते घरी, जे की मार्कंडे म्हणजे आमचे कुळदैवत आहे. तर तिथेच सगळे दर्शनाला गेले होते आणि तिथूनच आता आलेले होते सगळे. त्यामुळे मग आदित्यला फोन केला होता, तर तो म्हणाला की मी सकाळी सोडून देणार म्हणून तुम्हाला रेल्वे स्टेशनवर. म्हणून मग सगळे आम्ही इथे गोधनीलाच आलो होतो. आणि मग आल्यानंतर मनीषाने मामीने वगैरे स्वयंपाक वगैरे केला आणि मग आम्ही जेवणं वगैरे केली इथे आणि थोडा वेळ इथे आराम वगैरे केला. पण रात्रभर काही विशेष झोप लागली नाही, कारण सकाळची ट्रेन होती. वारंवार ते चेक करणं त्यांचंही सुरू होतं की वेळ काय आहे. कधी सहा वाजता दाखवत होती ट्रेन, कधी पाच वाजता. तरी आम्ही सकाळी ॲट शार्प चारला उठलो, कारण ती सहाची दाखवत होती तेव्हा ट्रेन. म्हटलं आम्ही लवकर जाऊया, मात्र एकदम थोड्याच वेळात अचानक असं दाखवलं की साडेचारचीच ट्रेन आहे. त्यामुळे मामीने चहा वगैरे ठेवला होता सकाळी, मात्र चहाही घेतला नाही आणि सगळे आम्ही धावपळीने निघालो, कारण ट्रेनचं असं असतं की लवकरच थोडंसं जाऊन बसावं लागतं. आणि आम्हाला तर आता असं वाटायला लागलं होतं की ट्रेन मिळते की नाही, कारण अचानक तो वेळ दाखवला होता. तर मात्र गेल्यानंतर ती सहा वाजताच आली होती ट्रेन, दीड तास मग आम्ही तिथेच बसून होतो. पण त्यावेळी तर थोडा वेळसाठी असंच वाटलं होतं की आता ट्रेन मिळते की नाही म्हणून. तर चला, तुम्ही म्हणाल की सगळं सांगत आहे तू, मात्र कुठे चालली ते नाही सांगत आहे. तर आम्ही चाललेलो आहो बँगलोरला. तर बँगलोरला माझी लहान बहीण राहते, जे की आता तुम्ही काही दिवसाआधी माझे व्लॉग बघितले असेल, तर ती आली होती माझ्याकडे.
तर मुलांनाही
आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत आणि कुठेतरी आम्हाला बाहेर फिरायला जायचंच होतं, तर मग आम्ही बँगलोरलाच जायचा प्लॅन केला, कारण मागच्या वर्षीही सक्षम दहावीला होता, त्यामुळे आम्ही कुठेच नव्हतो गेलो आणि आता पुढच्या वर्षीही त्याचं बारावी असणार आहे, त्यामुळे मग कुठे लांब वगैरे असं जाणं होणार नाही. त्यामुळे आता तो थोडा रिलॅक्स आहे यावर्षी, त्यामुळे मग आम्ही थोडा हा प्लॅन केला होता. आणि लांबचा प्रवास म्हटलं की रेल्वेच बरी वाटते, छान असं आरामदायक असतं जायला वगैरे आणि मुलंही छान एन्जॉय करत आहे मस्त रेल्वेचा प्रवास, त्यांनाही खूप आवडतं. तर लास्ट टाईम ना मी रेल्वेचा प्रवास वर्ष आधी केला होता, म्हणजे तेव्हा ना माझ्या मावस भावाचं लग्न होतं पुण्याला, तर तेव्हा गेली होती.
दोन
तेव्हापासून आताच रेल्वेत बसत आहे मी, नाहीतर नेहमी शेगावला वगैरे जाताना आमचा रेल्वेचा प्रवास होत असतो. तिकडनं मग अकोला वगैरे नातेवाईक वगैरे सगळे राहतात. तर तर आता दोन वर्ष झाले होते मी रेल्वेने गेलीच नव्हती आणि रेल्वेचा प्रवास मला आवडतो खूप छान. तर बाहेरचं जे दृश्य वगैरे पण होतं ना तेही खूप छान होतं. म्हणजे साऊथला जाताना इकडे जी नारळाची झाडं वगैरे पडतात आणि भरपूर असं पाणी वगैरे असतं, तर हे सगळं दृश्य वगैरे बघून ना खूप छान वाटत होतं बाहेरचं.
तर आता तर असं वाटत होतं की कधी कधी पोहोचतो म्हणून, कारण चोवीस तासाचा प्रवास म्हटलं की थोडासा कंटाळवाणा वाटत असतो एवढा लांबचा. मात्र तेवढीच एक्साइटमेंटही होती तिथे जाण्याची. तर आम्ही ना बुधवारी रात्री नऊला जर बसलो असतो तर गुरुवारी रात्री नऊला तिथे शार्प पोहोचलो असतो. मात्र सगळं सात तास आमचं ना डिले चालत होतं, त्यामुळे गुरुवारी सकाळी सहा वाजता बसलो आणि त्यामुळे आता शुक्रवारी सकाळी आम्ही सहाला इथे पोहोचलो होतो. तर यहलंका या स्टेशनला आम्ही इथे पोहोचलो होतो. तर छान असा आमचा प्रवास वगैरे खूप मस्त झालेला होता. तर इथून पुढे जो व्लॉग असणार आहे तो तुम्हाला उद्या येणार आहे, त्यामुळे उद्याचा व्लॉग नक्की बघा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्यापैकी कुणी बँगलोरला गेलेला आहे का तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.